अंजनगाव तालुक्यातील कापुसतळणी येथे श्रीराम भक्त हनुमान मंडळाच्या वतीने अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या अनुषंगाने भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेत पारंपरिक ढोलताशे पथकाचा जयघोष, भगवे ध्वज, प्रत्येक घरासमोर रांगोळी व दिवे यांनी वातावरण दुमदुमून गेले होते. श्रीरामलल्लाच्या जयघोषात आठवडी बाजारातील राम मंदिराच्या प्रांगणातून श्रीराम वेशभूषेत वेदांत रोकडे, लक्ष्मण वेशभूषेत सोहम महानकर, सीतामा वेशभूषेत कृतिका सहारे, हनुमान वेशभूषेत साहिल शेवाणे यांना बग्गी रथात विराजमान करून सजीव देखाव्यासहित गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या शोभायात्रेची सुरुवात आठवडी बाजार मंदिराच्या प्रांगणातून मंडळाचे अध्यक्ष अरुण शेवाने, उपाध्यक्ष नंदकिशोर भागवत, सचिव नितीन शेवाने, सदस्य अनिल फुरकुंडे, ज्ञानेश्वर रोकडे, रामेश्वर कुटे, बालमुकुंद शेंडे, भास्कर कुटे, बंटी फरकुंडे आदींच्या उपस्थितीत शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रे मार्गावर घरोघरी दिवे लावण्यात आले होते, रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. या ठिकठिकाणी शोभायात्रेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यामुळे कापुसतळणी गावाला अयोध्येचे रूप असल्याचे शोभायात्रेत बोलले जात होते. या ऐतिहासिक आनंद उत्सवाचे फोटो सेशन ड्रोन कॅमेऱ्याने करण्यात आले, हे विशेष. शोभायात्रा मार्गावर गाडगेबाबा चौकात 20 किलो वजनाचा 10 बाय 4 धनुष्यबाण व 12 बाय 17चा भगवा ध्वज उभारण्यात आला असून शोभायात्रेतील मुख्य लक्षवेधी ठरली होती. शोभायात्रेतील श्रीरामाच्या जयघोषात वातावरण दुमदुमून गेले होते. 2 दिवसापासून शोभायात्रा मार्गावर ट्रॅक्टरने पाणी शिंपडत व गावातून झाडू स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. बोरगाव अंबाडा येथील श्रीराम मंदिराच्या प्रांगणात शोभायात्रा विसर्जित करण्यात आली. दरम्यान श्रीरामाची महाआरती करण्यात आली. प्रसादाकरिता 5000 बुंदीचे लाडू दयाराम शेवाने व रामेश्वर कुटे यांनी उपलब्ध करून दिले होते. या ऐतिहासिक कार्याच्या यशस्वीकरिता प्रत्यक्षात अप्रत्यक्ष सहकार्य करण्याचे मंडळाचे अध्यक्ष अरुण शेवाने यांनी जाहीर आभार व्यक्त केले आहे.